नमस्कार, आपण पाहताय Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील मुलींचा हॉकी संघ ठरला राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र. माझं लातूर परिवाराच्या संघाला भक्कम आधार. लातूर जिल्ह्यातील बिंदग्याळ या गावातील हनुमान विद्यालयाचा मुलीचा संघ राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरला असून नांदेड येथे झालेल्या विभागीय स्पर्धेत हा ग्रामीण भागातील संघ विजेता ठरला आहे. विशेष म्हणजे या संघाचे पालकत्व माझं लातूर परिवाराने सात वर्षापूर्वी स्वीकारत संघाला भक्कम आधार देण्याचे कार्य केले आहे. लातूर जिल्ह्यातील हॉकी या आपल्या राष्ट्रीय खेळास हनुमान विद्यालयाच्या मुलींच्या संघाने राष्ट्रीय पातळीवर लौकिक मिळवून दिला आहे. ग्रामीण भागातील या संघातील दोन खेळाडूंनी राष्ट्रीय स्तरावर तब्बल दोनशेच्या वर खेळाडूंनी राज्यस्तरावर लातूरचे प्रतिनिधित्व केले आहे. ग्रामीण भागातील गरीब आणि होतकरू मुली या संघाचे प्रतिनिधित्व करतात. क्रीडा संघाचा अभाव, मैदान, गणवेश अशा अनेक अडचणीचा सामना करीत या संघाने मिळवलेले यश उल्लेखनीय आहे. ग्रामीण भागातील होतकरू खेळाडूंना प्रोत्साहन दिले पाहिजे या उद्देशाने माझं लातूर परिवाराने या संघाचे दोन हजार सतरा साली पालकत्व स्वीकारले आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी श्री जी श्रीकांत यांच्या हस्ते सतरा सप्टेंबर दोन हजार सतरा साली या संघातील मुलींचा हॉकी स्टिक आणि अभ्यासासाठी वह्या देऊन या उपक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर ह्या ही खेळाडूंना इतर क्रीडा साहित्य देत परिवाराने आपली सामाजिक बांधिलकी जपली. तेरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांनी या संघाला आपल्या कार्यालयात बोलावून खेळाडूंना मार्गदर्शन केले आणि या संघाला विभागीय स्पर्धेत यशस्वी होण्याचे आवाहन केले आहे. यावेळीही माझं लातूर परिवाराच्या वतीने संघातील सर्व खेळाडूंना अद्ययावत आणि उच्च प्रतीच्या हॉकी स्टिक देण्यात आल्या होत्या. याप्रसंगी मुलींनी आम्ही खूप परिश्रम घेऊ आणि नक्की यश मिळवू असे आश्वासन पोलीस अधीक्षक सुमया मुंडे आणि माझं लातूर परिवाराला दिले होते. आज ते शब्द या मुलींनी खरे ठरवीत दैदिप्यमान यश मिळवले आहे. ग्रामीण भागातील मुलींनी जिद्द, कठीण सराव आणि कर्तृत्वाने मिळवलेले हे यश इतर खेळाडूंना प्रोत्साहन देत राहील. मात्र शासन स्तरावर अशा होतकरू खेळाडूंना मदतीची गरज आहे. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, शासनाने क्रीडा विभाग, स्थानिक लोकप्रतिनिधींनी योग्य दिशेने प्रयत्न केले तर राष्ट्रीय पातळीवर लातूरचा लौकिक वाढल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चित. Ratnapur news, Latur.